नवीन वर्षातील येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. हा सण तिळगुळ वाटून, हळदी कुंकू करून आणि पतंग उडवून साजरा केला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी सुगड पूजनाला देखील तितकेच महत्त्व आहे. तर या दिवशी शेतातील जी पिके निघतात ती सर्व या सुगडमध्ये भरून त्याची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन असे म्हणतात. काही ठिकाणी याला बोळकी, खण किंवा सुगड असे म्हणतात. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत नंतर दिवस तिळातिळाने मोठा होतो आणि रात्र कमी होत जाते. तर मकर संक्रांत यंदा चौदा जानेवारी रोजी आहे. मात्र या सणाच्या आदल्या दिवशी भोगीचा सण साजरा केला जातो. हा दिवस धार्मिकरित्या महत्त्वाचा दिवस मानला जातो. भोगी म्हणजेच उपभोग भोग घेणे असे म्हणतात. या दिवशी अन्नाचा उपभोग घ्यावा लागतो. हा सण हिवाळ्यात येत असल्याने हिरव्या पालेभाज्या तसेच सर्व फळभाज्या व रानभाज्या उपलब्ध असतात. या भाज्या एकत्र करून त्याची भाजी बनवतात व तिला भोगीची भाजी असे म्हटले जाते. याच भाजीचा नैवेद्य दाखवून हा सण साजरा केला जातो. संक्रांतीचे धार्मिक महत्त्व काय आहे, सुगड पूजन कोणत्या दिवशी करावे, मुहूर्त काय आहे, बा मंदिरामध्ये ववसायला कधी जावे याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे.
नमस्कार, मी स्मिता स्वागत करते तुमचं Smita's vlogमध्ये. तर बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून ते सूर्यास्तापर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे. तर ववसण्यासाठी तीन नंतर जावे. राहू काळ दुपारी बारा ते दीड पर्यंत आहे. तर चुकूनही तुम्ही राहू काळात पूजा करू नका किंवा मंदिरात ववसायसाठी जाऊ नका. तर तुम्हाला जो पुण्यकाळ सांगितला आहे त्या काळातच तुम्ही ववसायला जा. तर इथे बघा, आपण आपले ज्या दिवशी काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगड पूजन केले जाते तर काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी सुगड सकाळी सकाळी सुगड पूजन केले जाते आणि ववसायला जाण्याचा पुण्यकाळ मी तुम्हाला सांगितलाच आहे.
काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगड पूजन केले जाते तर काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी केले जाते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार करावे. तर इथे मी संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन केलेले आहे. सुगड कधीही आणायला जाताना भोगीच्या दिवशी आणावेत, नाहीतर आधी तुम्हाला आणायचे असतील तर तुम्ही आणू शकता, काही अडचण असेल तर. पण शक्यतो भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी सकाळी तुम्हाला ज्या दिवशी सुगड पूजन करायचे आहे त्या दिवशी आणावे. सुगड सुगड आणायला जाताना नवीन खणाची आपण पूजा केली जाते, त्यामुळे हळदी कुंकू लावून आपल्याला येताना सुगड घेऊन यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे तीळ आणि तांदूळ टाकून मग आपल्याला सुगड घेऊन यायचे आहेत. घरी आणल्यानंतर ते सुगड आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि तसेच ठेवायचे आहेत. सुगड कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा चिरलेले नसावेत असे बघून आणायचे आहेत. तर आपल्याला ज्या दिवशी सुगड पूजन करायचे आहेत, आमच्याकडे संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजन करतात, त्या दिवशी लवकर उठून देवांची पूजा करून घ्यायची आहे. मग त्यानंतर
पाटावर आपल्याला सुगड पूजन करायचे आहे. तर काही ठिकाणी पाच किंवा सात असे केले जातात. आमच्याकडे पाच खण पूजले जातात. तर इथे बघा, एक पाट घेतलाय, पाटाच्या खाली स्वस्तिक काढलंय. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. कोणत्याही पूजनाची सुरुवात आपण दीप प्रज्वलनाने करतो, त्यामुळे दिव्याचं पूजन करून घेतलंय, दिव्याला नमस्कार केलाय. गणपती बाप्पांची आधीच मी पूजा केली होती, त्यामुळे इथे मूर्ती गणपती बाप्पांची तांदळावर मूर्ती ठेवलेली आहे. गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर सुग इथे एक नवीन वस्त्र अंथरलेलं आहे. नवीन कोरं वस्त्र पाहिजे. हे दोन आपल्याला ब्लाऊज पीस नवीन पाहिजे असतात, एक खाली अंथरायला आणि एक आपल्याला वाण झाकण्यासाठी. तर इथे सुगड कधीच असे ठेवायचे नसतात, त्याला आधी हळदी कुंकू लावायचे असतात. तर मी इथे हळदी कुंकवाची बोटं लावून घेतले. त्यानंतर इथे सुगडांना आसन म्हणून तांदूळ, त्यानंतर त्याच्यावर अक्षदा म्हणजे तांदूळ म्हणजेच अक्षदा आणि त्याच्यावर हळदी कुंकू ठेवलेलं आहे. मग प्रत्येक सुगडांमध्ये सगळ्यात आधी तीळ घातलंय, मग तांदूळ घातलेत आणि त्यानंतर आपल्याकडे जे वाण आहेत म्हणजे ज्या भाज्या असतात त्या इथे ठेवायच्या असतात. तर इथे ऊस, बोरं, परत गव्हाच्या ओंब्या, घेवडा, वट वटाण्याच्या शेंगा, बोरं, त्यानंतर हरभरा अशा बऱ्याच भाज्या ज्या काही शेतामध्ये अवेलेबल असतात त्या सर्व प्रत्येकी सुगडांमध्ये घालून घ्यायच्या आहेत. डहाळे वगैरे असतात ते सुद्धा मी घालून घेतलेले आहेत. आणि मग नंतर एक एक आपल्याला फूल ठेवायचं आहे. जे मधलं सुगड आहे त्याच्यावर आपल्याला पंती ठेवायची असते. त्या पंतीमध्ये तीळ, हळद आणि कुंकू, काही ठिकाणी गुलाल मिक्स करतात, तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्यानुसार करा. आमच्याकडे तीळ आणि हळद कुंकू मिक्स करून इथे ठेवतात, तर त्यानुसार मी इथे ठेवलेलं आहे. मधल्या सुगडांवर आपल्याला ते ठेवायचं आहे. तिळगुळ नाहीतर हलवा सुद्धा प्रत्येकी सुगडांमध्ये टाकायचा आहे आणि त्याचा नैवेद्य सुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. आपलं वाण कधीच जगाला दाखवायचं नाहीये असं आमच्याकडे पद्धत आहे, त्यामुळे हे मी एका नवीन कोऱ्या ब्लाऊज पीसने झाकून ठेवलेलं आहे. इथे आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर तिळगुळाचे लाडू असतील तर त्याचा नैवेद्य दाखवा, पण मी सध्या हलवाच याचा नैवेद्य दाखवलेला आहे. नाहीतर तीळ आणि साखर मिक्स करून त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो, नाहीतर तीळ घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यावर गुळाचा खडा ठेवून त्याचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. धूप दीपाने ओवाळून घ्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आपल्या घरासाठी सुख समृद्धी मागवायचं मागायचं आहे. त्यानंतर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे अशी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे सुगड पूजन केले जाते. त्यानंतर इथे हे सुगडची पूजा आपल्याला सकाळीच करायची आहे आणि तीन नंतर आपल्याला ववसायला जायचं आहे. एक खण पदराला धरून आपल्याला देवघरात ठेवायचा आहे, एक खण आपल्याला तुळशीमध्ये ठेवायचा आहे आणि दोन ख तीन खण आपल्याला न्यायचे आहेत. एक विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात ठेवायचा आहे आणि दोन ह्याच्यामधले ज्या भाज्या असतात त्या काढून बायकांची ओटी भरायची असते. तर आमच्याकडे खण हे ओटीला घालत नाही, तर ते खण खणमधल्या भाज्या काढून त्या ओटीला घालतात. तर अशा प्रकारे आणि जाताना पंतीमधले तीळ कुंकू किंवा तीळ गुलाल नक्की आठवणीने न्यायचे आहेत. तिळगुळ सुद्धा न्यायचे आहेत बायकांना ववसायला जाताना. तर अशा प्रकारे संक्रांतीचा हा गोडधोड सण साजरा करायचा आहे. सगळ्या बायकांच्या पदरामध्ये आपल्याला ज्या रानभाज्या मिक्स केलेल्या असतात त्या घालायच्या आहेत आणि एक्स्ट्राच्या सुद्धा तुम्ही अजून रानभाज्या घेऊन जाऊ शकता, कारण तिथे बऱ्याच जणी आलेल्या असतात. त्यामुळे प्रत्येक या दिवशी हळद कुंकूला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला हळद कुंकू तिळगुळ देऊन मग आपल्याला हे वाण द्यायचे असतात. ह्यालाच भाज्या न म्हणता वाण म्हणतात. तर इथे बघा अशा प्रकारे मी पूजा केलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच सकाळी सकाळी उठून पूजा करा. सुंदर अशी पाटाभोवती रांगोळी सुद्धा काढा. पूजा कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा आणि तुम तुम्ही सुद्धा अशीच पूजा करा मकर संक्रांतीची. काही ठिकाणी काळ्या कलरची ही बोळकी घेतली जातात तर काही ठिकाणी लाल. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बऱ्याच ठिकाणी सात किंवा पाच घेतले जाते. जर तुमच्याकडे दोन सुवासिनी स्त्रिया घरात असतील तर तुमच्याकडे पाच घेत असतील तर दहा खण आणि दोन पंत्या अशा प्रकारे घ्याव्यात. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीची माहिती कशी वाटली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही तुम्ही Smita's vlog या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही तुम्हाला हे जे खण असतात ते तुम्ही डेकोरेटिव्ह करून लहान मुलांना देऊ शकता प्रोजेक्टसाठी वगैरे, किंवा झाडांच्या कुंडीमध्ये ठेवून त्याच्यामध्ये पाणी ठेवून थोडं थोडंसं पाणी झाडांना सुद्धा जातं. तर प्रत्येक वर्षी आपल्याला नवीन खण आणायचे असतात आणि खण आणण्यासाठी जाताना नक्की हळदी कुंकू, तीळ आणि तांदूळ घेऊन जावे. व्हिडिओ कसा वाटला सांगा. भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ.